Ram Ram मंडळी. मंडळी, कबूतर हा अतिशय हलकट पक्षी आहे. त्याचे हागणे वाईट असतेच, पण त्यातून जो वास येतो तो अतिशय घाणेरडा असतो. मित्रांनो, हे जे काही लोक कबुतरांना दाणे टाकून जे काय पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांनी हे पुण्य बाकी वेगळ्या मार्गाने मिळवले तर चांगले होईल. म्हणजे इथे महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतो आहे, त्यांना काय आर्थिक मदत देता आली तर ते बघा. हे असे दाणे टाकून त्या कबूतरची विष्ठा आणि त्याचा वास इतरांना सहन करायला लावू नका, कारण की तो जी काय घाण करतो त्याने ते परिसरात घाण होतेच, प्लस त्याची विष्ठा जी आहे कबुतराची ती माणसाच्या आरोग्याला अतिशय धोकादायक आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे. तुम्हाला जर इतकीच हौस असेल कबुतराला दाणे टाकायची तर आपल्या घरी टाका ना. दादरला दाणे टाकायची काही गरज नाही तुम्हाला. म्हणजे पुण्य कमवायचं आहे, पण त्याचं हागणं आणि त्याचं जी विष्ठा आहे त्याच्यापासून आपल्याला धोका नसला पाहिजे म्हणून तिथून तुम्ही टाकाल दाणे. म्हणजे जे काय दादर परिसरात राहतात लोक त्यांना तर त्रास होईल ना. स्वतः पुण्य कमवायचं असेल तर आपल्या घरी टाका दाणे यार. हां, स्वतः पाळा क कबूतर घरी, आम्ही तुम्हाला काय नाही म्हटलं आहे का? त्यातही काही लोक इतके माजोरडे आहेत की ते आंदोलनं करू आले म्हणे. ते जो काय त्यांनी बंद केला होता कबूतरखाना, तर ते तिथलं सगळं शेड वगैरे काढत आहे. इतका माज बरा नाही आहे, है ना. काही लोक तर त्या गाडीच्या वरती त्यांनी श शटर बांधून त्याच्यावर ते कबुतरांसाठी दाणे टाकत आहे. बे, घरची खेती आहे का तुमच्या? कुठेही तुम्ही घाण कराल. हं? शेवटी मित्रांनो, माणसाच्या जीवाचा प्रश्न आहे. मित्रांनो, यावर कोर्टाचा आदेश आलेला आहे की हा कबूतरखाना बंद करा, कारण की त्यांनी लोकांना त्रास होतो आहे. त्यावर हे जे लोक जास्त मस्ती करत आहेत ना, त्यांना पहिले त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, है ना. तर मला एवढंच म्हणायचं आहे की जे कोर्टाचा आदेश आहे तो मानला गेला पाहिजे. आपला अहंकार, आपला पैशाचा माज आपल्या घरी दाखवा. घरी पाळा कबूतर पाळायचे असतील तर. आपले घर, आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. तर बस यावर हा व्हिडिओ बनवायचा होता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye.